छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
म्हणते देणार नाही. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
करांचा. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा. कामगारांना न्याय कोण म्हणते देणार नाही. कामगारांना न्याय, कामगारांना न्याय. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
अरे, नोकरी आमच्या हक्काची, आमच्या हक्काची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, कोण म्हणतं देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नोकरी आमच्या हक्काची. अरे, नोकरी आमच्या हक्काची. अरे, कोण म्हणतंय देत नाही? अरे, कोण म्हणतंय देत नाही? बालाजी थिएटर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, बालाजी थिएटर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, बालाजी थिएटर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, थिएटर बंद करा, बंद करा, बंद करा. थिएटर बंद करा, बंद करा, बंद करा. अरे, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बालाजी थिएटर मुर्दाबाद. अरे, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बालाजी थिएटर मुर्दाबाद. अरे, नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे, नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे, कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, बालाजी थिएटर हाय हाय, अरे, बालाजी थिएटर हाय हाय. अरे, नोकरी आमच्या हक्काची, अरे, नोकरी आमच्या हक्काची, अरे, नोकरी आमच्या हक्काची. अरे, हे मॉल पण बंद करा, बंद करा, बंद करा. हे मॉल पण बंद करा, बंद करा, बंद करा. नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे, नोकरी आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती बाबासाहेब आंबेडकरांचा.
ही नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. कोण बोलता देत नाही, कोण बोलता देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर दीपा पाटील साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
34 दिवस आमचे कामगार आंदोलन करतायत, आमरण उपोषण करतायत. 15 कामगारांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. अत्यंत दयनीय अवस्था, या कामगारांच्या चुली बंद आहेत. त्यांना ज्या पद्धतीनं 12-13 वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे, यापूर्वीचे सुद्धा कॉन्ट्रॅक्टदार बदलले होते पण कामगार तेच होते. केवळ काहीतरी बहाणे करून कार्निवल, बालाजी आणि धरती कंस्ट्रक्शन यांचा हा कुटील डाव आहे. कामगारांच्या चुली बंद केलेल्या आहेत, त्यांना बाउन्सरचा धाक दाखवलेला आहे, त्यांना कामावर येण्यास मजाव केलेला आहे, त्यांचा 9 महिन्याचा पगार अद्याप त्यांनी दिलेला नाही. असं असताना नोकरीसाठी यांना आपला स्वतःचा जीव गमवण्याची वेळ आणली, परंतु या ठिकाणचं प्रशासन अजिबात व्यवस्थापन आलं नाही आणि पोलीस प्रशासन किंवा अन्य प्रशासन जे ज्या संबंधित आहे ते कुठल्या प्रकारच्या प्रशासनाने या आंदोलनाकर्त्यांना, या कामगारांची दखल घेतलेली नाही. सन्माननीय सचिनसाहेब अहिर यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा घेतला होता. सुषमाताई अंधारे यांनी सुद्धा आवाहन केलं होतं की या लोकांना ताबडतोब आपण या ठिकाणी कामावर करावं, कामावर घेण्यात यावं, परंतु कुठल्याही प्रकारची या भांडवलदारांची ही जी मक्तेदारी चालली आहे, ही दंडीलशाही आहे, सरंजामशाही चालू आहे, ही कुठंतरी थांबवण्यासाठी एक आमच्या तमाम या ठिकाणी आमचे हक्क परिषदचे नेते आलेले आहेत, RPIचे नेते आहेत, अशा विविध संघटनेचे प्रमुख प्रतिनिधी आज या ठिकाणी पाठिंबा येऊन आज इशारा दिलेला आहे. या ठिकाणच्या धरती कंस्ट्रक्शन, बालाजी आणि कार्निवाल इशारा दिलेला आहे, त्याला सांगितलेलं आहे, बघ उद्या आज आम्ही इथं घुसलेलो आहोत, उद्या तुझ्या काचा आणि तुझा सगळा माल बंद करण्याची आमची तयारी आणि मी त्याचं 100% समर्थन करतोय. इथं एकही काच ठेवली जाणार नाही, हा मॉल बंद पाडण्याची आमची तयारी आहे.
गेल्या 35 दिवसापासून या येथील 43 कामगार उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. परंतु हे हुकुमशहा जे बालाजी थिएटर आहेत यांनी या 43 कामगारांना काढून टाकलं, कुठलीही पूर्वसूचना न देता. गेल्या 35 दिवसापासून बसलेत. या ठिकाणी सुषमाताई अंधारे आल्या, सचिन भाऊ अहिर आले, त्यांनी विधिमंडळात ठराव केला, तरी देखील हे प्रशासन डावलण्याचं काम करत आहे. आज आम्ही या ठिकाणी इशारा देण्यासाठी आलो, या ठिकाणी त्यांना सांगायला आलो आहे, जर तुम्ही या कामगारांना न्याय नाही दिला तर पुढच्या आंदोलनावेळी इशारा देणार नाही तर बालाजी थिएटरच्या आणि या मॉलच्या काचा फुटल्या जातील, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते फोडतील. हा इशारा देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आमचे एवढेच आहे का पूर्ण कामगारांना कामावर रुजू करू घ्यावे.
तर पूर्ण उपोषणच बसलेले आहेत, पण त्यांना जे आता RPIचे काही कार्यकर्ता आले, सर्व संघटना आम्हाला मदत करण्यासाठी आलेले आहेत. आता ते आता निर्णय घेतील तसं आता आम्ही तर उपोषणला बसलेलोच आहेत.
गरिबांच्या नोकऱ्या उभारणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? गरिबांच्या नोकऱ्या उभारणाऱ्या या कंपनीचं करायचं काय? गोरगरिबांच्या नोकऱ्या उभारणाऱ्या.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.